आई, काय बनवते आज?
आज आहे ना बाळा, आपण मोदक बनवूयात. आता गणपती येते ते ना, त्याच्यासाठी मोदक बनवूयात आपण. मस्त या मोदकाचे मोदक बनवूयात आपण.
ओके, चालेल.
हे कसं मोदक सारखं आहे ना, नारळ त्याचे मोदक.
<laughs> हा.
त्याच्यासाठी थोडंसं एवढं सुकं खोबरं घेतले आणि विलायची घेतली थोडीशी, बदाम आणि खसखस घेतली. खसखस टाकल्यावर चव येते, खूप छान लागते तसं. आणि काजू घेतल्यात आणि गूळ. त्यासाठी मैद्याचं करणार आहोत आपण, मैदा आणि थोडंसं गरा टाकणार आहेत त्याच्यात. तर चला करूयात मग आपण आता. गूळ खिसून घेऊयात. हे गुळ लय चिकट आहे, त्याच्यामुळं खिसत नाही पटकन. बास एवढा बास होतोय आपल्याला गूळ. हा सात आठ इलायची आहेत ना, हे बारीक करून घेऊयात आपण. थोडीशी साखर टाकू, म्हणजे साखरेमुळं पटकन बारीक होऊन जाते ते इलायची. हे ना असं बारीक करून घ्यायचं, जे असं राहिलं पाहिजे मोठं मोठं. बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, हे करपू द्यायचं नाही जास्त. ते समजायचं आहे भाजून कलर बदलला ह्याचा लगेच. साईडला काढून घेते. त्याच्यातच हे खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आपण. लाल होईपर्यंत नाही भाजायचं, फक्त त्याचा मॉइश्चर निघला पाहिजे, एवढंच भाजायचं ते.
भाजून घ्यायचं. थोडंसं तूप टाकून घेऊया त्याच्यात. काजू आणि बदाम आहेत ना, थोडंसं रोस्ट करून घेऊया ह्याच्यात, जास्त नाही भाजायचा, थोडं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आपण हे. ह्याचा कलर नाही चेंज करायचा आपल्याला, नुसतं रोस्ट करून घ्यायचं थोडंसं. गॅस बंद करून घेऊयात आपण. मिश्रण तयार करून घेऊयात. हा गूळ या ह्याच्यात मिसळून घेऊयात मस्त. खोबरं, काजू बदाम, हे विलायची पावडर, हे सगळं मिसळून घेऊयात ह्याच्यात आपण. खसखसमुळे वास तर खूपच छान येतोय. गरम आहे ना, झालं एकजीव करून आता सगळं ताटात काढून घेऊयात. हे पाऊन बाऊल होतं मैदा, पाऊन बाऊल होतं, कारण मी ओतलं सगळं नंतर सांगते मी, पण पाऊन बाऊल होतं हे, भरलेलं नव्हतं, भरून नाही पाहून घेतलेलं होतं. हे या अर्ध्याच्या पण खाली आहे गरा घेतला आहे, कारण ह्याच्याने मस्त असं घट्टपणा येतो किंवा मस्त होतं पीठ. गरा थोडासा टाकला, जरा जाडसर आहे गरा, सरत नाही हे बारीक चाळणीनं काय नाही ह्याच्यात. थोडंसं मीठ टाकून घेऊया. हे घरी बनवलेलं तूप आहे, हे साधारण दोन चमचे असं ते टाकून घेऊया त्याच्यात आपण. सगळं एकजीव करून घेऊयात. हे थोडं पाणी करून मळून घेऊयात हे पीठ आपण. थोडं पाणी लावून मळून घेऊयात ह्याला आपण.
किती रुपये?
आपण थोडं भिजत ठेवूयात, पंधरा ते वीस मिनटं ठेवून घेऊयात असंच पीठ हे.
मस्त झाले पीठ आता हे. खोबऱ्याचं हे का एवढं पीठ घेऊन छोटे छोटे करून घेऊयात आपण असं. असं एवढं करायचं, असं करून घेऊया.
मी ऐकून घे. अरे कॉलिंग नको घेऊ, कॉलिंग नको जास्त. हा. हम्म हम्म.
हे आहे ना, मला पण जास्त बनवायला येत नाही त्या पाऱ्या अशा. असं दुमडायचं हे, असं गोळा करायचा. पण प्रयत्न तर करते मी. बाकी हे सगळं सारण वगैरे बनवायला येतं खूप छान, पीठ मळायला पण येतं, पण हे याच्या पाऱ्या बनवता येत नाहीत मला.
अशा अशा यायला पाहिजे पूर्ण, अशा निऱ्या निऱ्या आल्यासारख्या. चला आता हे तळून घेऊयात. एवढे झाले मोदक आपले मस्त. आता आहे ना तळून घेऊयात आपण. चला.
हळू.